फाळणीचे दुःख विसरू नका, इतिहास विसरल्यास चुकांची पुनरावृत्ती होते. प्राध्यापक डॉक्टर संजय गवळी. चौदा ऑगस्ट रोजी विभाजन विभीषिका स्मृती दिवस निमित्त पिंपळनेर येथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात उत्तमराव पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालयाचे इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय गवळी यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर गवळी यांनी चौदा ऑगस्टला भारताच्या फाळणीचा दुर्दैवी दिवस म्हणून संबोधले. ते म्हणाले की या दिवशी एका बाजूला स्वातंत्र्याचा आनंद होता, तर दुसऱ्या बाजूला फाळणीचे दुःख आणि रक्ताच्या नद्या होत्या. ही फाळणी केवळ भूभागाची नसून ती मनांची आणि नात्यांचीही होती. लाखो लोकांना विस्थापित व्हावे लागले. यावेळी बोलताना त्यांनी स्वातंत्र्याचा आनंद साजरा करताना चौदा ऑगस्टचे दुःखही लक्षात ठेवले पाहिजे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षवर्धन दहिते होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिंपळनेर शहर मंडळ प्रमुख प्रमोद गांगुर्डे यांनी केले. यावेळी विजय ठाकरे, प्रदीप कोठावदे, योगेश नेरकर, विजय गांगुर्डे, सुवर्णा अजगे, देवेंद्र पाटील, दिलीप घरटे यासारखे मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
हा स्वातंत्र्यपूर्व दिवस हा तसं म्हटलं तर पाकिस्तानचा विजयोत्सव साजरा करणारा पाकिस्तान डे, परंतु सर्वसामान्य जनतेला या विषयासंदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची माहिती नसल्या कारणाने हा दिवस आपण का मानतो, स्वातंत्र्यपूर्व घडामोडी काय झाल्या होत्या याची जाणीव जागृती भारतीय समाजाला नसल्या कारणाने फाळणीपूर्व भारत आणि फाळणीनंतरचा भारत, आपण पंधरा ऑगस्टला जरी विजयोत्सव साजरा करून स्वातंत्र्य दिन साजरा करतो, परंतु चौदा ऑगस्ट नंतरच्या घडामोडी काय होत्या याची इत्यंभूत माहिती सर्वसामान्य व्यक्तींना, जनतेला कळावी यासाठी हा आपण दिवस आज साजरा केलेला आहे. खास करून या विजय दिवसाचं नाव आपण आपल्या इथे लिहिलेलंच आहे, विभाजन विभीषिका असं ठेवलेलं आहे. विभीषिका याचा अर्थ घडामोडी काय घडल्या होत्या याची माहिती आपण या कार्यक्रमामार्फत दिलेली आहे. धन्यवाद.